Good morning, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत. तर सकाळची जवळपास साडेदहा वाजलेले आहेत आणि तुमच्याबरोबर एक मला शेअर करायचं आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझं किचन, तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. हे आहे माझं किचन, जे पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी. तर मला थोडासा मेकओव्हर करावा वाटायला आहे, कारण ही मांडणी थोडीशी मला वेगळी वाटायला लागली. आता दोन तीन महिने झाले, एकतर मला चेंज करायची सवय आहे, प्रत्येक वेळेस बदलायची सवय आहे. आणि दुसरी गोष्ट, गॅसची दिशा पण दक्षिण दिशेला यायला लागली, त्याच्यामुळं मनामध्ये थोडंसं वेगळं, कारण मी अशी दिशाला हे मानते थोडंसं, त्याच्यामुळं मला थोडंसं वेगळं वाटायला लागले. आणि त्यावेळेस पण बदलण्याचं कारण तेच होतं की गॅस पूर्व दिशेला यायला लागला होता, पण फिल्टर आहे तर ते आग्नेय दिशेला यायला लागला होता. मग आग्नेय दिशेला पाणी हे योग्य नसते, त्याच्यामुळं घरात सतत भांडणं होते, तर मला ती पण नको होतं. आणि आता दक्षिण दिशेला गॅस यायला लागला आहे, तर त्याच्यामुळं पण घरातले स्वयंपाक हे लवकर संपला जातं आहे किंवा निगेटिव्हिटी जास्त पसरली जाते अन्नामधून, असं जी काय काय आहे तर मी थोडंसं मानते. त्याच्यामुळं समजा जे मानत नाही त्यांच्यासाठी काही नाही, जसं असं तसं तुमचं राहू द्या, पण मी तर मानते. त्याच्यामुळं मला थोडंसं चेंज करायचं आहे आणि चेंज करायचं आहे तर आता ही सगळी गोष्टी आहेत हे असं मी आता तुम्हाला समोरून दाखवते. आणि मी चेंज केल्यावर कसं किचन दिसणार आहे ते पण तुम्हाला तुम्हाला दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ हाच आहे की किचन मेकओव्हरचा. तर चला आता मी एकदा किचन तुम्हाला दाखवते आणि काय काय चेंज करणार आहे ते पण दाखवते. आणि जर आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला चेंज करायचं असेल तुम्हाला पण एक आयडिया येणार आहे. तर चला आता मी दाखवते. सुरुवात इथून करते. इथं छोटासा डायनिंग टेबल आहे आणि पूजेचं घर आहे, पूजा घर समजा थोडक्यात छोटंसं, आणि त्याला चिटकून की आपला किचन ओटा आहे. आणि बोर्ड इथं एक दिलेला आहे त्यांनी, आणि पाण्याचं इथं असल्यामुळं फिल्टरची थोडीशी अडचण यायला लागली की, आणि इथं जरी आपण फिल्टर ठेवायचं म्हणलं तर आपण ज्यावेळेस आता गॅस मांडणार आहेत खिडकीच्या खाली तर त्यावेळेस थोडीशी फिल्टरची अडचण येते. स्वयंपाक झाला की पूर्ण भांडे हे गॅसचे बाहेर काढते आणि सगळं निरम्याच्या पाण्याने किंवा साबण लावून मला हे घासायची सवय. मग रोजच्या दिवसाला कसं व्हायला लागले, पाणी ह्या साईडला वाहून यायला लागले, मग तेवढे आणखीन भांडे उचला, साईडचे काय डब्बे डुब्बे असतील ते उचला आणि ते ढकलत परत ह्या साईडला घेऊन या, मग ते पण एक परेशानी व्हायला लागली. त्याच्यामुळे हे चाललं आहे माझं. आता अगोदर देव ठेवून घेणार आहे आणि ह्या कोपऱ्यामध्ये मला देवघर करायचं आहे. त्याच्यासाठी अगोदर सगळी झाडझूड केली, तिथलं जे साहित्य होतं तर गॅसची टाकी होती, नंतर दुसरं काही सामान होतं ते उचलून ठेवलं आहे आणि ती थोडीशी स्वच्छता केली त्या कॉर्नरची. आणि आता देव अगोदर किचन वट्ट्यावर ठेवून घेणार आहे आणि साफसूफ केल्यानंतर आवरल्यानंतर मग देवांची मांडणी करायची मला, कारण मला बॉक्स अगोदर रिकामा करायचा होता, कारण माझ्याकडं काय चौरंग नाही इथं, त्याच्यामुळं हा बॉक्स मी पहिल्यापासून केलेला आहे, कारण थोडासा उंचवटा छान वाटतंय देवांना. तर चौरंग नसल्यामुळं मग हे बॉक्स आहे माझ्याकडं तयार केलेला, त्या बॉक्सवरती फरशी ठेवली आणि फरशीवरती एक कपडा ठेवून द्यायचा, त्याच्यामुळं कसं दिसायला पण छान दिसते आणि देवाचं आसन पण होऊन जाते.
आणि सगळं देवाचं साहित्य देवही आणून ठेवलेत, रेडी झालं आता देवघर आपलं. आणि जे आता देवघर पहिलं होतं तिथली पण स्वच्छता आता सुरू केलेली आहे, कारण तिथं पण थोडीफार धूळ ते होती, पडदा लावला होता, पडद्याच्या पाठीमागं थोडीफार धूळ असणारच. म्हणलं एकदा सगळं स्वच्छ करता येते, कारण नंतर आपल्याला तिथं फिल्टर ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी एकदा सगळी स्वच्छता करून घेतली. आणि माझ्याकडे जे शिल्लक स्टूल आहे, कारण दोन स्टूल माझ्याकडं आहे तिथं, त्यातलं एक स्टूल मग फिल्टरसाठी ठेवून घेतलेला आहे. कारण की जे नळाचं कनेक्शन आहे ह्या साईडला किंवा वट्ट्याच्या ह्या साईडला दोन्हीपैकी एकीकडेच ठेवता येते, त्याच्यामुळं गत्यंतर नाही, एकतर ह्या साईडला ठेवावं लागणार आहे आणि एकतर वट्ट्यावर. आणि गॅस आपण ठेवल्यानंतर मग वट्ट्यावर खूप छोटी जागा राहते, त्याच्यामुळं मग निर्णय घेतला की वट्ट्याच्या या साईडला आता आपल्याला फिल्टर ठेवून घ्यायचे. मग त्याच्यासाठी अगोदर जे एक्स्ट्राचा बोर्ड होता छोटावाला आपला, तर ते काढून ठेवून घेतला बाजूला. आणि नंतर आता फिल्टरचं जे जे कनेक्शन आहे, कारण मध्ये जाणारं पाणी बाहेर सोडणारं पाणी हे सगळं लक्षात ठेवायचं. आणि जी पाईप हे आहेत छोटे छोटे ते काढून घेतली मग. आणि नंतर मग जे काही थोडं वायर ते आहे ते पण गुंडाळून घेतलं आणि थोडंसं फिल्टर बी आपल्याला साफ करून घ्यायचे, कारण बरेच दिवसापासून किचनच्या वट्ट्याच्या तिथं किंवा खिडकीमधून येणारी धूळ आणि असं नेहमी नेहमी काही स्वच्छ करणं होत नाही, किती जरी आपण स्वच्छता करणारे असलो मग हे असं बदलताना पसारा थोडीफार स्वच्छता होऊन पण जाते. आणि आता फिल्टर ठेवून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये पाणी असल्यामुळे थोडंसं जड होतं ते, नाहीतर मग फिल्टरचं पाणी काढून वतून दुसऱ्या ह्याच्यामध्ये घ्यायचं, नंतर रिकामं करायचं मग ठेवायचं, ते सोपं पडलं असतं. पण जाऊ दे, तेवढी झंझट कोण करणार आहे, त्याच्यामुळं आहे तसंच उचललं मी आणि आता एक साईडला ठेवून घेतलेलं आहे. आता बसवून घ्यायचे त्याचे त्याचे वायर जे की आपल्या लक्षात आहे तोपर्यंत पटकन बसवलेले चांगले, कारण बाहेरचं येणारं पाणी आणि मध्ये येणारं पाणी हे लक्षात ठेवणं गरजेचं असते. आणि सोनूला म्हणायला काही नाही, पण सोनूचं थोडंसं चालू होतं त्याचं अभ्यासाचं काहीतरी, म्हणलं नको लेकराला ताण द्यायला, मग माझ्या मीच ते लक्षात ठेवलं आणि पाईप हे बसून घेतलेलं आहे. आणि मला थोडीफार अशी सवय आहे, त्याच्यामुळे लाईटीची हे पण वायरांची पण, तर मला काही एवढी भीती पण वाटत नाही ह्या गोष्टीची की आपल्याकडनं काही चुकवण, कारण ती पहिल्यापासून सवय आहे. तर मग ते पाईप हे सगळे बसून घेतले, पॅक बिक करून घेतलं सगळं आता. आणि साईडलाही बसून घ्यायचं आहे आता. जे टोमॅटोचं ते छोटंसं आपलं रॅक आहे, मग ते पण आता फिल्टरच्या साईडला ठेवून घ्यायचं, कारण इकडल्या साईडला तर सगळं आता पॅक झालेलं आहे, काहीसुद्धा जागा नाही. आणि इकडून थोडीफार जागा आहे, तर मग आता तिथं ते टोमॅटोचं ते स्टँड आहे म्हणजे भाजीपाल्याचं आपलं, मग ते पण ठेवून घ्यायचं. आणि थोडंसं येण्या जाण्यासाठी रस्ता पाहिजे होता म्हणून खाली ठेवून घेतलं मी तोपर्यंतचं, <coughs> नंतर घेणार आहे ते ठेवून.
आणि खालचा बोर्ड आमचा बंद आहे, ती पण एक अडचण होती तिथं. वरती एक एक्स्ट्राचा बोर्ड आहे त्यांचा, तिथंच कनेक्शन देऊन घेतलं मग, नाही तर खालच्या खाली चांगलं होतं. पण जाऊ द्या आता ते बंद पडले तर कशाला उगाच त्याला काही करत बसा म्हणलं. त्याच्यामुळं आहे ते काम चालू करून घेतलं आता. आणि फिल्टर आता चालू झाले मस्तपैकी. आणि आपण केलेला एक आनंद वेगळाच असते की आपल्याला येते बाबा, जमतं प्रत्येक गोष्टी, ती एक आनंद असते मनामध्ये. आणि माझं तर असलं खूप असते, हे करून स्वतः बघितलं पाहिजे, ते करून स्वतः बघितलं पाहिजे, प्रत्येक गोष्ट आपल्याला आली पाहिजे, कुठंच आपण नाही आणलं पाहिजे. मग आता सगळी राहिलेली स्वच्छता आता जिथं आपलं फिल्टर ते होतं त्याच्यावरची कॅरी बॅग हे लावलेली केलेली, कारण धूळ बसू नये त्या बोर्डवरती म्हणून ते कॅरी बॅग लावून घेतलेलं होतं. ते कॅरी बॅग आता उचलून ठेवायची आणि फिल्टरवरचा कपडाही टाकून घेतला लगेच. आणि त्या जागेवरची राहिलेली मग स्वच्छता करून घेतली त्या कॉर्नरची. <clears throat> कसं तर वाटतं आपण रोज धुतो, पण आज ते वल्ल फार थोडंफार झालं की ते स्वच्छ केलं की छान वाटतं खिडकीमधलं हे ते आजूबाजूचं. आता गॅस मांडून घ्यायचा मग. ह्या दिशेलाही छान वाटतं, पण ती दिशा चुकीची असल्यामुळे वाटायला होतं की नको. <coughs> बघा खोकला आणखीन राहिलेला नाही आहे, खोकला चालू आहे, सर्दी चालू आहे. आता गॅस मांडून घेतलेला आहे.
आणि आवरायला सुरू असतानाच
पाईप पण मध्येच काहीतरी कामं येतात म्हणल्यासारखं आहे. घंटा गाडी आलेली आहे, म्हणजे कचऱ्याची गाडी. म्हणलं चला आता अगोदर हे काम करून घेता येते. कचरा टाकून येणं महत्त्वाचं आहे, कारण ती नंतर गाडी दोन दिवसाला येईन का तीन दिवसाला येईन माहिती नाही. मग कचरा टाकून आले आणि जिथं आपला गॅस ठेवलेला होता तिथली पण स्वच्छता करायची होती, कारण तिथं फोडणीचं हे चिकट थोडंसं झालेलं होतं. मग ते पण घासणीनं अगोदर घासून घेतलं व्यवस्थित आणि नंतर एखाद्या वल्ल्या कपड्याने अगोदर पुसून घेतलं आणि कोरड्या कपड्याने पुसून घेतलं, कारण एकदा चिकटपणा निघाला आपल्याला स्वच्छ छान वाटते ती टाईल्स बघायला पण. त्याच्यामुळं लगेचच्या लगेच स्वच्छता केली की बरी वाटते ती. तसंच कामं ठेवायची मला तर काही आवडत नाही, तर मग लगेच सगळी स्वच्छता करून घेतली. आणि मनी प्लॅनचे पण थोडेफार पानं हे खराब झालेले काढून ठेवले आणि त्याची व्यवस्थित मांडणी करून घेतली. आणि मनी प्लॅन एवढा सुंदर आलेला आहे, गावाकडचा मनी प्लॅन आहे ते घेऊन आलेली मी, एकदम छान फुटायला आहे ते आता. आणि कॉर्नरचंही लगेच आवरून घेतलेलं आहे, कारण नाही नाही म्हणलं तरी थोडं थोडं का होईना कुठं तरी धुरळा असतंच, आणि ते एकदा स्वच्छ केलं की आपल्याला छान वाटते पाहायला. आता फायनल लुक माझ्या मेकओव्हरचं दाखवते आता. सगळं तर आवरून झालं आहे बघा. आता असं देवघर मी केले तयार, छान वाटायला लागले. आणखीन काही बदल करता आला तर नक्की बदल करणार आहे, थोडाफार लाईट बीट लावणार आहे. आणि बघा आता किचन एकदम छान दिसायला आहे, मोकळं मोकळं सुटसुटीत दिसायला लागले, अजिबात वट्ट्यावरती गजगज काही वाटेना गेली. जसं मला पाहिजे होता तसं एकदम आता रेडी मी केलेला आहे.
आणि किचनमध्ये कसं ग्रीनरी असली की एकदम छान वाटते, स्वयंपाक करताना आपल्याला फ्रेश वाटते. कारण जवळजवळ नाही म्हणलं तरी आपल्या अर्ध्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त वेळ आपला किचनमध्येच जाते. त्याच्यामुळे किचन एकदम प्रशस्त छान मनासारखं असलं की काम करायलाही उल्हास येते आणि आपल्यालाही छान वाटते, मनालाही प्रसन्न वाटते. भले कोण पाहुणे येऊन किंवा न येऊ, पण आपल्या आपल्याला छान वाटणं ही मेन आहे. नाही तर बरेच जणच असते की कोण येईल पाहायला, राहू द्या, काय हरकत आहे, जसं आहे तसं चालू द्या. पण मला माझ्यासाठी करावं वाटतं, दुसऱ्यासाठी काही नाही. आणि एकदम सुंदर छान स्वच्छ छान दिसायला की आपलंही मन प्रसन्न राहते आणि काम करायला उल्हास येते. सगळं आता मांडून झालेलं आहे, सगळं एकूण काम झालेलं आहे आवरून. बघा आता कसं वाटायला लागले. आणि तुम्हाला माझं पहिलं किचन छान वाटायला होतं का आत्ताचं वाटायला होतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सगळं आवरून झालेलं आहे आता आणि जवळपास सव्वा बारा वाजले तर चालू करायला दहा सव्वा दहा बहुतेक सव्वा दहा साडेदहा झाले ते आणि जवळपास हे दोन किंवा पावणे दोन तास लागलेत मला एवढ्याच कामाला. आणि फायनली आता सगळं माझं करून झालेलं आहे, जसं मनासारखं मला पाहिजे होतं तसं झालेलं आहे आता आवरून तर. आणि मग पहिलं किचन छान वाटत होतं का आत्ताच आवरलेलं छान वाटायला लागले, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्यावरती असंच प्रेम राहू द्या. आणि कमेंट करायला विसरू नका की चांगली वाईट काहीतरी कमेंट करा. आणि चला आता माझा व्हिडिओ मी इथं संपवते. सर्व मैत्रिणींना बाय.